दादा, तुमच्याकडे काय प्रोडक्ट आहे सांगाल का?
फोल्डिंग चटई येणार ताई. हे नॅचरली गवतापासून बनवले असते. आतमध्ये डॉक्टर फॉर्म आहे. पाठीला कमरेला त्रास होत नाही. कुठेही ट्रॅव्हलिंगला वगैरे घेऊन जाऊ शकता तुम्ही आणि लाईट वेट येणार बघा. पिकनिकला वगैरे बाहेर कुठे असं घेऊन जाऊ शकता. कुणाला दिवाळीमध्ये भाऊबीज वगैरे करायला पण छान येतं. आणि वॉश केल्याच्या नंतर रशीवरती, बांबूवरती या पद्धतीने असं सोडून द्या, पूर्णपणे पाणी निघून जातं बघा. 2 तासामध्ये चटई होत होते.
खूप छान, मस्तच.
असे वेगवेगळे कलर पण तुम्हाला भेटणार याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये कलर्स पण आपल्याला भेटून जातील. खूप सुंदर.
कलर वगैरे आहे.
मस्तच.
सिंगल पाहिजे, सिंगल पण येणार ताई चटई याच्यामध्ये. एक सिंगल माणसासाठी, आता कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे असेल, कुठे तुम्ही घेऊन जाऊ शकता.
मस्त. आणि हे प्युअर गवतापासून बनवले ना?
पूर्ण गवतापासून. पूर्वी लोक वापरायचे ताई मातीच्या घरामध्ये. ते प्रोडक्ट येतं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना, हे गरमीतून आहे ना ताई, हे गरमीतून तुम्हाला थंड, थंडीतून गरम हा प्रकार आहे.
अरे वा, मस्त.
पूर्वी लोक मातीच्या घरामध्ये वापरायचे बघा, ते प्रकार
पूर्वी असंच वापरत होते गवतापासूनच. खूप छान.
आसन वगैरे आहेत आपल्या घरामध्ये, पूजा पाठसाठी वगैरे लागणार.
अरे वा, हे देवपूजेला बसणार आहे ते.
देवपूजेसाठी वगैरे वापरण्यासाठी. आपल्या घरामध्ये पाहुणे वगैरे आले तर आपल्या जेवायला वगैरे बसण्यासाठी पण येणार.
खूप छान. अरे हा, हे जेवणाला बसण्यासाठी आसन बरं आहे. आपलं चादर बिदर काय घालायची गरज नाही.
गरज नाही.
खूप सुंदर. तुमचा मोबाईल नंबर सांगाल का?
9623364031.
Thank you.